नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकाडे पाटील तुमचं PK agree अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि तुम्हाला थंबनेलमध्ये दिसतच असेल की आजचा महत्त्वाचा विषय काय, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान जनरल नॉलेज आहे ना, किंवा जनरल स्टडीज आणि काय कृषी सेवक व सहाय्यक कृषी अधिकारी या पदासाठी त्याचा अभ्यास कसा करायचा त्याची इत्यंभूत माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि हे काय 20 मार्काला असणार आहे, राईट. 20 मार्काला 20 क्वेश्चन मागच्या वेळेस सामान्य ज्ञानवर आलेले होते. तर इथं काय आउट ऑफ मार्क्स मिळवण्याचा गुरुमंत्र इथं लिहिलेला आहे, बरोबर. आपल्याला मॅक्झिमम मार्क्स कसे मिळतील याच्यामध्ये हे एक महत्वाचं. तुम्ही म्हणाल सर 20 मार्कासाठी आणि एवढे मोठे विषय, तुम्हाला माहिती आहे मॅक्झिमम लोकांना की इतिहास, भूगोल हे सगळे विषय असतात, पण ज्यावेळेस आपलं सिलेक्शन एका मार्काने होते त्यावेळेस आपल्याला त्या एका मार्काचं महत्व कळते. म्हणून आज वेळ आहे, है ना, अजून जाहिरात आली नाही, त्याला वेळ आहे अजून सगळ्या गोष्टीला. म्हणून एक एक मार्क आपल्याला महत्वाचा आहे आणि एक एक मार्क तो आपल्याला मिळवायचा आहे आणि त्याच्यासाठी PK agri academy तुम्हाला मदत करणार आहे. आलं लक्षात? आता आपण सविस्तर चर्चा करूया सामान्य ज्ञानवर. ठीक आहे. आता आपल्या PK agri अकॅडमीच्या बॅचेस सुरू आहेत, पुन्हा बॅच लॉन्च झालेली आहे. त्याच्यामध्ये टेक्निकलची बॅच आहे, नॉन टेक्निकलची बॅच आहे आणि एक कंबाईन बॅच आहे. तुम्ही याच्यातली कुठलीही बॅच लावू शकता, हमखास यशाची तुम्हाला पावती तिथे मिळणार आहे, है ना. आता शिकवणारे लोकही खूप ग्रेट आहेत, सगळ्यांचं काहीतरी सिलेक्शन कुठेतरी झालं आहे, अनुभव आहे, मागे यापूर्वी बॅचेस घेतलेला आहेत, म्हणून तुम्ही लवकरात लवकर ॲडमिशन घेऊ शकता. आलं लक्षात? हे सगळे बॅचेसचे फीचर इथे दिलेले आहेत, तुम्ही ॲडमिशन घ्या. आणि एक महत्त्वाचं काय आहे की ॲडमिशन सुरू झाल्यानंतर सगळे आता ॲडमिशन कंप्लीट झाल्यानंतर 6 तारखेपासून आपली बॅच सुरू होणार आहे, म्हणून लवकरात लवकर ज्यांच्या बाकी राहिले असतील आणि ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी ॲडमिशन घ्या. ओके, आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. आपल्याला सामान्य ज्ञानचा अभ्यास कसा करायचा. आता सामान्य ज्ञान म्हणजे एक जनरल नॉलेज, काही प्रश्न त्याच्यात असतात, इतिहासाचे असतात, भूगोलाचे असतात, राज्यघटनेचे असतात, परत चालू घडामोडीचे असतात. आता महत्त्वाचे विषय हे चारच मी सांगतोय तुम्हाला. त्याच्यातले अर्थशास्त्राचा एखादा प्रश्न असू शकतो, सामान्य विज्ञानचा एखादा प्रश्न असू शकतो, पर्यावरणाचा एखादा प्रश्न असू शकतो, है ना. पण हे चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. मी आतापर्यंत जे काही परीक्षा दिल्या किंवा IBPS ने जे काही परीक्षा दिल्या त्याच्यावर याच्यावर प्रश्न आलेला आहे, इतिहासावर प्रश्न आलेला आहे, परत भूगोलावर प्रश्न आलेला आहे, परत राज्यघटनेवर प्रश्न आलेला आहे, चालू घडामोडीवर सुद्धा प्रश्न आलेला आहे. म्हणून इथं महत्त्वाचे चारच मुद्दे आपण अधोरेखित करणार आहोत. याच्यातलं डिटेल अनालिसिस आपण पाहणार आहोत किंवा कुठल्या टॉपिकवर प्रश्न येणार आहेत. ओके, आपण जाऊया आता पुढं. आता काय आहे, ठीक आहे, इथं तुम्हाला दिसत असेल.
ओके, इतिहासामध्ये काय वाचायचं सर? इतिहास तर काय नुसता इतिहास एवढं ध्यानात नाही ठेवायचं. इतिहासामध्ये प्राचीन भारताचा इतिहास आहे, मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे आणि आधुनिक भारताचा इतिहास आहे. प्राचीनमध्ये काय विचारतील सर? प्राचीनमध्ये जे काही राजे होऊन गेले आहे ना, किंवा कुठले तरी घराणे होऊन गेले, त्या घराण्याबद्दल माहिती असते. त्या घराण्यातला संस्थापक कोण, राजा कोण, त्या घराण्यातल्या एखाद्या महापुरुषाने कुठलं व्यवस्थित काम केलं असेल है ना, किंवा एखादं काही स्मारक बांधलं असेल वगैरे वगैरे, ते प्रश्न विचारतात. जसे की अजिंठा वेरूळची लेणी कोणाच्या काळात झाली, असे प्रश्न असतात. ओके, किंवा मध्ययुगीन मधले काय आहे, आता आग्र्याचा ताजमहल कोणाच्या काळात झाला, कुतुब मिनार कोणाच्या काळात सुरू झाला, कोणाच्या काळात पूर्ण झाला, असे प्रश्न असतात. इथं प्राचीनमध्ये गुप्त घराण्याचे संस्थापक कोण आहे ना, वाकाटक घराण्याचे संस्थापक कोण, किंवा काही ग्रंथ आहेत ते कोणी लिहिले, ते असतात. सर प्राचीन कुठून वाचायचं, कसं वाचायचं, एवढा मोठा कसा सिलेबस, 20 मार्कासाठी एवढं तुम्ही सांगताय, सगळं एक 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 सगळ्या प्रश्नाची उत्तरं भेटतील. ठीक आहे, शेवटी या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल की बाबा आपण काय करायचं आहे या 20 मार्कासाठी, आणि एक एक मार्क महत्वाचा आहे, तुम्हाला मी अगोदरच सांगतोय. मध्ययुगीनचं समजलं, आधुनिकमध्ये काय आहे, आधुनिकमध्ये 1857 पासून आपल्या इकडला समोरचा जे काय आपला स्वातंत्र्य लढा आहे भारताचा, त्याचा अभ्यास तुम्हाला याच्यामध्ये करायचा आहे. आता याची बुकलिस्ट पण तुम्हाला मी आज देणार आहे. ठीक आहे, भूगोलामध्ये काय, महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल तुम्हाला करायचा आहे. आता याच्या जगाचा भूगोलावर प्रश्न नसतात, म्हणजे कमी असतात किंवा नसतातच. ठीक आहे, तुम्ही म्हणाल सर असतात का? महाराष्ट्राच्या भूगोलावर हमखास प्रश्न असतो, भारताच्या भूगोलावर हमखास प्रश्न असतो. महाराष्ट्राच्या भूगोलातलं काय करायचं, भारताच्या भूगोलातलं काय करायचं, त्याच्यातला प्रशासकीय असेल, प्राकृतिक असेल, नद्या असतील, पठार असतील, हे तुम्हाला करायचं आहे. डायरेक्ट विचारते ते गोदावरी नदीची लांबी किती, किंवा काही असे प्रश्न असतात. एखादं सह्याद्री पर्वत विचारू शकते आहे ना, आपलं जे काय शिखर आहे त्याची उंची विचारतात एखाद्या वेळेस, हे सगळं. आणि एखाद्या राज्याची भारतामधली राजधानी पण विचारतात. आलं लक्षात? आता परत काय आहे, राज्यघटनेमधलं काय वाचायचं सर, राज्यघटनेमध्ये काय महत्वाचं आहे, राज्यघटनेमध्ये कलमा पाठ असल्या पाहिजेत, काही महत्वाच्या कलमा असतात, राष्ट्रपतीची असते, राज्यपालाची असते, मुख्यमंत्र्याची असते, बरोबर ना. पहिले आपल्या काही मूलभूत हक्काचे असते, परत मार्गदर्शक तत्वाचे असते, काही महत्वाच्या कलमा तुमच्या पाठ असल्या पाहिजेत. मार्गदर्शक तत्वे कुठून कुठपर्यंत आहेत, मूलभूत हक्क कुठून कुठपर्यंत आहेत, हे सगळं पाठ असलं पाहिजे. त्याच्यावर डायरेक्ट प्रश्न असतात, परिशिष्टावर प्रश्न असतात. ओके, परिशिष्टावर प्रश्न असतात. एकूण 12 परिशिष्ट आहेत, त्या 12 परिशिष्टामधलं कुठल्या परिशिष्टामध्ये काय आहे हा प्रश्न असतो. आता शपथ, ठीक आहे, थोडीशी मिस्टेक झाली आहे त्यासाठी सॉरी. शपथ, कोण कुणाला शपथ देतो हा प्रश्न असू शकते. आणि राष्ट्रपती असेल, राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, याच्या कलमा विचारू शकते, त्यांना शपथ कोण देते, किंवा काय कार्यकाळ काय आहे बाबा, बरोबर ना, कार्यकाळ विचारू शकते किती वर्षाचा आहे.
आता तुम्ही म्हणाल सर बाबा राज्यघटनेमध्ये एवढ्याच गोष्टी करायच्या का, तर राज्यघटनेमध्ये याच्यावर हमखास प्रश्न आलेले आहेत, तुम्ही कोणालाही विचारू शकता, त्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न कलमावर प्रश्न आलेलाच आहे, है ना. तर आता ते कसं करायचं काय करायचं ते पुढे बघू. आलं लक्षात तुमच्या? आता काय आहे चालू घडामोडीचं काय वाचायचं सर, तर चालू घडामोडीमध्ये काय काय येते, पुरस्कार येते, तर क्रीडा येते, नेमणुका येते आणि उपक्रम येते. तर ठीक आहे, पुरस्कार, पुरस्कारामध्ये कुठले पुरस्कार असतात, नोबेल पुरस्कार असते, आपला भारतरत्न आहे, पद्मविभूषण आहे, पद्मभूषण आहे, हे जे काय आपले सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहेत ते असू शकतात. इतर नोबेल पुरस्कार आहे, ज्ञानपीठ पुरस्कार आहे, हे असे महत्वाचे पुरस्कार. महत्वाचं काय सर, मग पुरस्काराची रक्कम वगैरे सगळं ध्यानात ठेवायचं का, तर नाही, पुरस्कार कुणाला मिळाला एवढंच ध्यानात ठेवायचं, ज्ञानपीठ कुणाला मिळाला, भारतरत्न कुणाला मिळाला, राईट, त्या गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवायच्या. आता क्रीडा, क्रीडामध्ये काय असते सर, मॅक्झिमम जे काय क्रिकेटमधल्या स्पर्धा असतील, बॅडमिंटनच्या असतील, महत्वाचं ज्याच्यात भारत जिंकलाय है ना, किंवा एखादा देश असा पहिल्यांदाच जिंकलाय त्या क्रीडावर प्रश्न असतो. क्रीडा जर तिची जर स्पर्धा भारतात झाली असेल तर त्याच्यावर हमखास प्रश्न असतो. कधी वर्ल्ड कप भारतामध्ये होतो किंवा काही IPL वगैरे त्याच्यावर पण प्रश्न असतो. आता काय झालंय माहिती आहे का, IBPS ने जे काही परीक्षा घेतली ना तर त्याच्यामध्ये चालू घडामोडीला चांगलं वेटेज दिले, एक 5 ते 6 कधी कधी 8 पर्यंत पण प्रश्न विचारले. आता तुम्ही जरा या तिन्हीचे 15 प्रश्न असतील किंवा 12-13 प्रश्न असतील, याचे 5-6 प्रश्न असतील, तर चालू घडामोडीचा अभ्यास चांगला करायचा आहे. त्याचं मी व्यवस्थित मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. आपण ते चालू घडामोडीचे लेक्चर पण घेणार आहोत. ओके, नेमणुका, आता बाबा कोण्या राज्यपालाची नेमणूक झाली, राष्ट्रपती म्हणून कोणाची नेमणूक झाली, लष्कर प्रमुख कोण झालंय, है ना, ह्या नेमणुका महत्वाच्या विचारतात. एखाद्या पदावर महत्वाच्या महिलेची नेमणूक झाली असेल, पहिल्यांदा महिलेची नेमणूक झाली असेल, तो प्रश्न विचारला जातो. महत्वाचा नेमणुका प्रश्न विचारतो, है ना, किंवा काही महत्वाचे व्यक्ती असते त्याच्यावर पण प्रश्न असतो. चालू घडामोडीमधला आपण काय घेणार आहोत, मंथमध्ये काय काय महत्वाच्या घडामोडी घडल्या त्या गोष्टी आपण घेणार आहोत. ठीक आहे, मग काय प्रथम राज्य, एखाद्या गोष्टीतलं राज्य पहिलं कुठलं आहे, है ना, समजा एखादं सेंद्रिय राज्य घोषित केलं तर कुठलं राज्य आहे ते, कार्बनमुक्त राज्य कुठलं आहे, असे प्रश्न असतात. ठीक आहे, प्रथम महिला कुठल्या पदावर नेमल्या गेल्या असतील ते पण प्रश्न असतात. जसे की नेव्ही, आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये त्याच्यामध्ये प्रथम महिला नेमल्या गेल्या त्याच्यावर प्रश्न असतात. राज्य शासनाचे असतील, केंद्र शासनाचे असतील उपक्रम, याच्यावर पण प्रश्न असतात. ओके, तुम्ही म्हणाल सर 20 मार्कासाठी एवढं काय महत्वाचं सांगताय बाबा, एक एक मार्क महत्वाचा आहे ना, एक एक मार्क तुम्हाला अजून यशाच्या जवळ घेऊन जाणार आहे, हे एक लक्षात ठेवा. ठीक आहे, आता काय आहे चालू घडामोडी. ओके, आपण आता काय करणार आहोत, कोणत्या घटकामध्ये सर्वाधिक मार्क्स मिळू शकतात त्याच्यावर बोलणार आहोत. आता मी हे सिक्वेन्स असा लावलाय, ठीक आहे, एक मिनिट.
सिक्वेन्स असा लावलाय, तर असा का लावला सिक्वेन्स, त्याला काही कारण असेल. ठीक आहे, भूगोलामध्ये काय आहे, तुम्ही वाचलं तर मॅक्झिमम मार्क्स मिळतात, कारण त्याच्यातनी काय असते एक फॅक्च्युअल डाटासारखं विचारतात ते, म्हणून भूगोलामध्ये मार्क्स मिळू शकतात. त्याच्यानंतर राज्यघटने पण मार्क्स मिळवून देऊ शकते तुम्हाला, आणि चालू घडामोडी पण मार्क्स मिळून देऊ शकते. आता चालू घडामोडीचं काय आहे सर, तर मॅक्झिमम लोकांना चालू घडामोडीचं काय वाचायचं आणि काय सोडून द्यायचं हेच माहीत नसते. चालू घडामोडीवर आपण विशेष भर देणार आहोत आणि मी त्याच्यात व्यवस्थित सांगणार आहे तुम्हाला चालू घडामोडीचं काय करायचं. ठीक आहे, चालू घडामोडीवर 5 ते 6 प्रश्न हमखास 20 पैकी असतात आणि याचा आपण व्यवस्थित अनालिसिस करू, कुठल्या याच्यावर प्रश्न आला, काय आलं, कसं आलं, कुठून आलं, सगळं. आणि इतिहासावर आता तुम्हाला काय सांगतोय, प्राचीनवर प्रश्न असतो म्हणजे असतो, मध्ययुगीनवर एखादा प्रश्न असतो आणि आधुनिकवर पण असतो. आता याच्यातले काय आहे, वाचायचं भरपूर आहे आणि मार्क्स कमी येऊ शकतात, पण त्याच्यातली मी सांगणार आहे तुम्हाला कुठलं काय वाचायचं नेमके, आपण त्याची लिस्ट बनवू आणि तेच करायचंय बाबा. ठीक आहे, तर हा असा सिक्वेन्स आहे 20 मार्कासाठी. वाचायचं भरपूर आहे, पण आपल्याला काय वाचायचं, कसं वाचायचं, कोणतं सोडून द्यायचं, कोणतं घ्यायचं एवढं समजलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मी आहे, मी सांगणार आहे तुम्हाला. ठीक आहे, ओके. आता काय आहे पुढचा टॉपिक, रेफरन्स मटेरियल कोणतं वापरावं. तुम्ही तर एवढे फोटो पाहून म्हणसाल काय बाबा सरनं काय आज नवीनच काहीतरी शोधून आणलं का काय. ठीक आहे, हे कोणी तुम्हाला सांगणार नाही, बरोबर ना, ते कोणीही सांगणार नाही, ते मीच सांगणार आहे. आता सर प्राचीन भारताचे मी तुम्हाला प्रश्न सांगितले, कशावर प्रश्न विचारतात, राजे महाराजावर प्रश्न विचारतात, कुठले घराणे असतील, गुप्त घराणं असेल, वाकाटक घराणं असतील, आणखीन कुठले घराणे असतील, याच्यावर फोटो दिसते, हडप्पा संस्कृती आहे. ठीक आहे ना, परत वेगवेगळ्या काही गोष्टी दिसत आहेत तुम्हाला. हा आहे प्राचीन भारताच्या इतिहासाचं इयत्ता 6वीचं पुस्तक, एक 70-80 पेजचं असेल, पण ते छोटं पुस्तक आहे आणि त्याच्यातले काहीच गोष्टी वाचायच्या आहेत. आता नंतर हे मध्ययुगीन भारताचं इतिहासाचं इयत्ता 7वीचं पुस्तक, हे सगळे जुने पुस्तक आहेत. आता हे मार्केटमध्ये मिळणार नाही, आता ते कुठे मिळतील ते सांगणार हो मी तुम्हाला. आधुनिक भारताचा इतिहासाचं इयत्ता 8वीचं पुस्तक, नाही तर तुम्हाला एखादा म्हणेल इतिहासाचं एखादं मोठं पुस्तक आलं आणि त्याच्यात सगळं दिले तेच वाच. पण सहसा जे काही प्रश्न असतात ते हे स्टेट बोर्डमधूनच विचारतात, इतरांना पण तुम्ही विचारू शकता ज्यांनी परीक्षा दिली. ठीक आहे, स्टेट बोर्डमधून असतात. हे तुम्हाला इतिहासाचे 3 पुस्तकं झाले, आलं लक्षात. इतिहासाचं अजून एक 11वीचं आहे, याच्यातलं फक्त तुम्हाला महाराष्ट्रासाठी करू शकता तुम्ही. आता भूगोलासाठी काय सर, भूगोलासाठी इयत्ता 4थीचं जुनं पुस्तक आहे, महाराष्ट्राच्या भूगोलाचं आहे. ठीक आहे, परत हे 9वीचं पुस्तक आहे महाराष्ट्राच्या भूगोलासाठी, फक्त याच्यातलं भूगोल वाचायचं आहे, अर्थशास्त्र सोडून द्यायचं आहे. हे 10वीचं पुस्तक आहे भूगोलाचं, हे भारताच्या भूगोलासाठी, हे महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल. आता हे सौदी सरचे पुस्तक आहेत, एकदम ग्रेट पुस्तक आहेत. ठीक आहे, त्याच्यात कुठलाही वाद नाही आहे, सौदी सरांचे पुस्तक ग्रेट आहेत, त्याच्याबद्दल कुठलाही वाद नाही आहे. पण आता तुम्ही 20 मार्कासाठी एवढे पुस्तक करायचे आणि तुम्ही हे पुस्तक वाचणं तुमचं होईल का?
ठीक आहे ना. त्याच्यामुळे मी सांगतोय की स्टेट बोर्डवर अगोदर भर द्या, आलं लक्षात? स्टेट बोर्डवर भर द्या. आणि राज्यघटनेसाठी कोळंबे सरांचं पुस्तक बेस्ट आहे, त्यांनी नोट्स सुद्धा काढलेली आहे, त्यातलंही काय वाचायचं नोट्समधलं किंवा राज्यघटनेसाठी कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी असतात शेवटच्या क्षणाला किंवा आतापासून काय काय करायचं ते मी सांगणार आहे. आणि चालू घडामोडीसाठी हे दोन आहेत, एक आपलं चालू घडामोडीची सिम्प्लिफाईडची 3 महिन्याला आवृत्ती येत असते ती आहे, आणि एक हे परिक्रमा आहे. आता हे 6 महिन्याचं परिक्रमाचं एक तुम्हाला इथं पोस्टर दाखवलं आहे. याच्यामध्ये काय असते, असे घटक दिलेले असतात, एक एक पुरस्कार, तर सगळे पुरस्कार त्यामध्ये आलेले, बरोबर. परत क्रीडा असतो, महत्वाच्या व्यक्तीच्या नेमणुका असतो, राजकीय असते, प्रशासकीय असते, पूर्ण सशस्त्र उपकरणे वगैरे त्याच्या संबंधी असते, अंतराळ घडामोडी असते, विज्ञान तंत्रज्ञान असते, हे सगळं याच्यामध्ये दिलेलं असते. आणि हे एक आपलं 5-6 महिन्याचं हे आपल्याला करायचं आहे, 6 महिन्याचं जेव्हा परीक्षा असेल त्याच्यापूर्वी 6 महिन्याचं. आतापासून तुम्हाला त्याच्यातलं करंटमधलं काय वाचायचं काय सोडून द्यायचं हे समजलं पाहिजे. आपण याच्यातलं ते कळवणार आहोत की बाबा काय वाचायचं आहे. ओके, मी तुम्हाला त्याच्या पूर्वी पण सांगितलं की बाबा घडामोडी कुठल्या करायच्या आहेत, पुरस्कार करायचे आहे, क्रीडा करायचे आहे, महत्वाच्या व्यक्तीच्या नेमणुका करायचे. आता हे दोन पुस्तकं तुम्हाला, दोन पुस्तकं म्हणजे दोन्ही नाही बरं, कुठलं तरी एक याच्यातलं पुस्तक करायचं आहे. आणि तुम्ही बॅचची अनाउन्समेंट बघितली असेल, त्याच्यामध्ये माझा एक रोल सांगितला आहे पीके सरांनी, पर्सनल गायडन्स किंवा पर्सनल काउन्सिलिंग. आता हे सगळं तुम्हाला मी सांगतोय की बाबा हे वाचा ते वाचा, ह्याच्यातही तुम्हाला काही अडचणी असल्या त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस बॅच परचेस कराल किंवा काही असेल तर मी तुमच्या सगळ्या अडचणी याच्यावरच्या सोडवणार आहे. ओके, आता आपण पुढे वळूया. रेफरन्स मटेरियल कुठे मिळेल? आता हे जुने पुस्तकं आहेत, याच्या PDF खूप ठिकाणी मिळणारच नाही तुम्हाला ॲक्च्युली. ठीक आहे, एक मिनिट. आता हे आपलं पीके ॲग्री अकॅडमीचं ॲप आहे, आपलं प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे, ते डाउनलोड करून घ्या. त्यातल्या स्टडी मटेरियलमध्ये आम्ही या बुकच्या ज्या ज्या आमच्याकडे उपलब्ध आहेत, हे स्टेट बोर्डचे पुस्तक आहेत आणि जुनी पुस्तकं आहेत, या सगळ्या स्टेट बोर्डच्या PDF तिथं आम्ही अपलोड करणार आहोत तुमच्यासाठी. म्हणून सर्वांनी पीके ॲग्री अकॅडमीचं ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे, ठीक आहे, प्ले स्टोअरहून. आता इनपुट आउटपुट रेशो कसा राहील, तर इनपुट आउटपुट रेशो GSचा खूपच कमी आहे, एवढं मोठं वाचायचं आहे आणि त्याच्यातून मार्क्स खूप कमी येतात. तर त्याच्यातून मार्क्स कमी येत असले तरी आपल्याला चालू घडामोडी करायचंच आहे, भूगोल करायचाच आहे. ओके, चालू घडामोडी करायच्या आहेत, परत तुम्हाला भूगोल करायचाच आहे, राज्यघटना करायचीच आहे आणि इतिहासही करायचाच आहे. राज्यघटना असेल, इतिहास असेल आणि भूगोल, याच्यापैकी मी तुम्हाला सांगितलं आहे काय काय करायचं ते महत्त्वाचंच आहे. आणि एक एक मार्क्स महत्त्वाचा असतो. ज्यावेळी एक मार्क्स सिलेक्शन होकेल ना तुमचं, त्यावेळेस मी या सांगितलेल्या प्रत्येक शब्दाची किंमत तुम्हाला समजेल की सर काय एवढा ओरडू ओरडू सांगत होते, का महत्त्वाचं आहे. आज वेळ आहे, आज तुम्ही करून घ्या या सगळ्या गोष्टी. ओके, आता आपण पुढे वळूया. ठीक आहे, आता बॅचचा फायदा कसा होईल सर? बॅचचा फायदा कसा होईल महत्वाचा आहे. का बाबा बॅच लावायची आहे? आता मी तुम्हाला एवढे मोठे पुस्तकं सांगितले, हे पुस्तक आता परत एखाद्याचा व्हिडिओ येईल GS साठी, किंवा हे पुस्तक वाचा. मी पण पुस्तकं सांगितले, सगळं सांगितलंय. ते पुस्तकं खूप मोठे आहे, तुम्हाला वाचायला वेळ लागणार आहे, त्याच्यातलं सगळं मटेरियल काढायला वेळ लागणार आहे. त्या गोष्टी टाळण्यासाठी किंवा तो वेळ वाचवण्यासाठी बॅचचा फायदा होत असतो. म्हणजे आता एखादं पुस्तक 100 पेजचं आहे तर मी त्याची तुम्हाला एक 10 ते 20 पेजमधलंच त्याच्यातलं आपण महत्त्वाचं काढू शकतो. ठीक आहे ना, त्या गोष्टीचा फायदा तुम्हाला बॅचमध्ये होत असतो. आणि अनुभव असला किंवा त्या गोष्टीची माहिती असली, कुठलं वाचायचं कुठलं सोडायचं हे आम्ही तुम्हाला बॅचमध्ये सांगू शकतो. म्हणून बॅच महत्त्वाची आहे. ठीक आहे, आलं का लक्षात तुमच्या? ठीक आहे, आणि हे महत्त्वाचं आज आपण GS मधल्या काय वाचायचं, काय सोडून द्यायचं, रेफरन्स मटेरियल कुठला असेल, उपघटक कुठले, घटक कुठले, या सगळ्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. ठीक आहे, आणि सर्वांनी काय करायचं, PK agri अकॅडमीचं YouTube channel subscribe करून ठेवायचं आहे. तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही मेसेज करू शकता. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. आणि बॅच सर्वांना ज्यांना ज्यांना बॅच लावायची त्यांनी लवकरात लवकर बॅच लावून घ्यावी. आणि तुमच्या आजच्या व्हिडिओबद्दल काहीही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.